नमस्कार मित्रमैत्रिणींनो, थंडीच्या वातावरणात काही ना काही खावंसं वाटतं आणि बऱ्याच प्रमाणात मटार आपल्या बाजारात येऊ लागले. तर आज आपण बनवणार अगदी खुसखुशीत अशी चवीला अगदी उत्तम अशी ती म्हणजे मटारची कचोरी. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे घ्यायचं एक वाटी घ्यायचं गव्हाचं पीठ आणि एक वाटी घ्यायचं आपण मैदा. तुम्ही हवं असल्यास मैदा दोन वाटी घेऊ शकता किंवा दोन वाटी तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल. आता या पद्धतीने आपण मैदाही घालायचा. मैदा घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालायचा थोडासा ओवा, एक चमचाचा ओवा घालायचा, छोटासा चमचा घालायचा, हातावरती थोडंसं कुस्करायचं आणि अशा पद्धतीने आपण ओवा त्यात टाकायचा, कारण आपण मैद्याचाही वापर करतोय. जरी मैदा नाही घेतला तरी त्याचा सुवास अगदी छान येतो या ह्याच्यामध्ये. थोडंसं मिक्स करून घ्यायचंय. मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर इथे तीन मोठे चमचे घालायचे तेल. गरम वगैरे काही करायचं नाही, नुसतं जे थंडच आपल्याला तेल घालायचे. सगळं मिश्रण अगोदर एकजीव करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला कळेल की आपलं हे मिश्रण परफेक्ट झालं आहे की नाही. जेव्हा या मिश् आपल्या पिठाचं अगदी मूठ बांधली जाते म्हणजे आपलं हे मिश्रण अगदी परफेक्ट आहे. आता काय करायचं, थोडंसं पाणी घालत घालत अगदी छान असं आपण पीठ चांगलं अगदी चपातीचं आपण कशा पद्धतीने मळून घेतो त्याच पद्धतीने आपण सगळं मळून घ्यायचं. मात्र जास्त पातळ मात्र करायचं नाही, का ते फुगल्यानंतर सुद्धा थोडंसं पातळ होतं. आता अशा पद्धतीने छान असं आपलं पीठ मळलं गेले. आता ह्याला वीस मिनिटांसाठी अगदी बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण मसाला बनवूया. सर्वप्रथम तव्यावरती घालायचे आपण इथे बडीशेप एक चमचा, एक चमचा टाकायचे, थोडासा जिरं टाकायचंय आणि त्याचबरोबर एक चमचा टाकायचे धणे. मंद आचेवर छान असं ह्याला भाजून घ्यायचे, अगदी मंद आचेवर करपून द्यायचे नाही. थंड चांगलं भाजले गेले की नंतर हा जो मसाला आहे थंड करायचा आणि याला आपण बाजूला ठेवूया. आता हे झालं, त्याच पॅनमध्ये घ्यायचे आपण मटार. मटार घेतले, एक मोठी वाटी भरून घेतले. जरासं त्याला चांगले परतवायचे, म्हणजे तो थोडेसे कच्चे राहणार नाही, छान असे परतून घ्यायचे. आणि अशा पद्धतीने परतल्यानंतर आपण त्याला ह्यालाही आपण थोडेसे काढून घ्यायचे आणि याला थंड करून घ्यायचे. गरम गरम मात्र ठेवायचे नाही, अगदी थंड झाले पाहिजे. इथे घेतले मिक्सरचं भांडं घ्यायचे, त्यात घालायचे आपण इथे कोथिंबीर घालायची आणि इथे मी हिरवी मिरची आल्याची पेस्ट करून घेतले. हिरवी मिरची आलं तुम्ही अशी मिक्सरमध्ये टाकली तरी चालेल. अर्धे मटार घालायचं, काय मिक्सर भांडं लहान असल्यामुळे मोठं असतं तर तुम्ही पूर्ण मटार टाकून त्याची अशा पद्धतीने पेस्ट करू शकता. बघा तर ही पेस्ट रेडी झाली. तर बाकीचे जे मटार राहिले त्याचेसुद्धा अशाच पद्धतीने आपण पेस्ट करून घ्यायची. बघा पेस्ट छान रेडी झाली. इथे तवा घ्यायचे आणि नंतर आपण त्यात घालायचं साजूक तूप, एक चमचा तेल घेतलं तरी चालेल. जरासं जिरं घालायचे, जिरं तडतडलं की जरा थोडीशी हिंग, अर्धा चमचा हिंग टाकायचा, परतून घ्यायचे आणि नंतर एक चमचा ह्याच्यामध्ये टाकायचे बेसन. बेसन टाकल्यानंतर गुठळ्या मोडत मोडत अगदी बेसन छान असं अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं. जराही कच्चं ठेवायचं नाही, कच्चं ठेवलं तर मात्र कचोरीमध्ये त्याला अगदी त्याची चव बिघडेल. त्यानंतर आपण जो मसाला होता ना तोही त्याच्यात घालायचा आहे, कारण का बेसन चांगलं भाजलं गेलंय. आता हे घातलं, याच वेळी तुम्ही चाट मसाला सुद्धा घाला. माझा चाट मसाला घालताना व्हिडिओ थोडा स्किप झाला तर माफ करा.
नंतर आपण हे जे मटार वाटून घेतले होते तेही घालायचे आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हळद, लाल तिखट, गरम मसाला तो सुद्धा घालू शकता. मी यासाठी नाही घातलाय की त्याचा रंग बदली होतो जास्त, म्हणून मी घातला नाही आणि चव बिघडत नाही. या त्याच्याने सुद्धा आपली चव अगदी छान होते. मीठ घालायचे, मटार छान असे अगदी एक दोन वेळा चांगले परतून घ्यायचे, कारण का मटार आपण अगोदर सुद्धा परतलेले आहे. छान असं हे मिश्रण परतलं गेलं की नंतर काय करायचं, यालाही आपण बाजूला ठेवून थंड करून घ्यायचे, अगदी थंड करून घ्यायचे. आणि हे मिश्रण अगदी थंड झालं की सर्वप्रथम आपण हेच काम करायचं की अगोदर त्याचे आपण ना गोळे करून घ्यायचे. अशा पद्धतीने गोळे करून सगळं अगदी तयारी केली की आपल्याला कचोरी बनवताना काही त्रास होत नाही, झटपट आपली कचोरी होते. आता हे आपले बघा बरेचसे मी अगदी सगळे गोळे करून घेतलेले. आता अशा पद्धतीने गोळे रेडी झाले की आपण पिठाकडे वळूया, कारण का बऱ्याच वेळ वीस पंचवीस मिनिटं पिठाला झालेले आहेत. तशा पद्धतीने ठेवल्यानंतर काय होतं, पीठ अगदी छान अगदी नरम होतं. बघा मस्त असं वाटत असेल तुम्हाला हात लावून दाखवते, छान असं अगदी मस्त फुगून नरम झालंय. हवं असेल तुम्ही एक दोन वेळा तुमचं झालं नसेल तर तुम्ही मळून घेऊ शकता. पुन्हा या पिठाचे सुद्धा आपण गोळे करून घ्यायचे. आपण अगोदर त्या मिश्रणाचे केलेत, आता याचे करून घ्या. म्हणजे या पद्धतीने केल्यानंतर पटकन आपण झटपट कचोरी बनवायला सुरुवात करायची. आता इथे बघा एखादा गोळा घ्यायचा, थोडासा मोठा घ्यायचा आणि हा लहान घ्यायचा. अशाच पद्धतीने आपण सगळे गोळे अगदी चांगले करून घ्यायचे. पिठाचे सगळे गोळे बघा अगदी व्यवस्थित अगदी परफेक्ट झालेले आहेत. इथेही नऊ झालेत आणि तिथेही नऊ झाले, अगदी परफेक्ट झालं होतं. आणि नंतर आपण एखादा गोळा उचलायचा, थोडंसं आपण त्याच्यावरती थोडंसं पीठ लावायचं. अशा पद्धतीने थोडंसं अगदी करत करत वाटीचा अगदी वाटीचा शेप द्यायचा त्याला अगदी अशा ज्या पद्धतीने आपण मोदक बनवतो त्याच पद्धतीने. असं झालं की एखादा गोळा त्यात ठेवत अंगठ्याच्या साहाय्याने त्याला आतमध्ये करत करत वरचं पीठ वरती घेत घेत आपण छान असं अगदी त्याला जवळ करून घ्यायचे. जसं ते पीठ आतमध्ये जाऊ लागलं की बाजूचं ते पीठ आहे ना तुम्ही अशाच पद्धतीने थोडंसं जवळ करत अगदी छान असा अगदी मस्त गोळा करून घ्यायचा. गोळा करून घेतला, जर एक्स्ट्रा थोडंसं जरी पीठ असेल तर त्याला तुम्ही काढून घेऊ शकता. आता अशा पद्धतीने झालं की नंतर काय करायचं, थोडंसं दाबून त्याला अगदी कचोरीचा शेप कसा असतो त्याच पद्धतीने आपण त्याला शेप द्यायचा. म्हणजे अगदी गोल ठेवायचं नाही, थोडंसं त्याला अगदी चपटं करायचं. अशा पद्धतीने दोन्ही हाताने तळाने अगदी चांगल्यापैकी असं करायचं. आता हे झालं. जर अशा पद्धतीने बऱ्याच जणांना जमत नसेल वाटी सगळी करायला तर एक तुम्हाला साधी सोपी पद्धत दाखवते. पोळपाट किंवा एखादं चॉपिंग बोर्ड घ्यायचं, त्याच्यावरती तो गोळा असेल ना, फक्त हाताने अशा पद्धतीने बोटाने त्याला पुढे पुढे ढकलत ढकलत, कारण का पीठ अगदी छान नरम झाले म्हणजे तुम्हाला करायलाही काही त्रास होणार नाही. अशा पद्धतीने केलं की नंतर हातावर घ्यायचा, तो गोळा ठेवायचा आणि आता काहीच नाही, फक्त हे जे पीठ आहे ना त्याच्यावरती अशा पद्धतीने ठेवायचं. अशा पद्धतीने ठेवल्यानंतर अगदी जवळ केल्यानंतर आपोआप अगदी ते जवळ होतं, म्हणजे वाटी वगैरे करून नाही घेतलं तरी चालतं. आणि नंतर गोळा करून पुन्हा त्याच पद्धतीने आपण ह्याला असे कचोरीचा शेप द्यायचे.
हवं असं हाताने न करता चॉपिंग बोर्डवर ठेवा, थोडंसं दाबत घ्या. बघा छान असं आपलं झालंय, हाही रेडी झालंय. आता सगळे आपण कचोरी अशाच पद्धतीने अगोदर करून घ्यायची आणि नंतर त्याला तळायला सुरुवात करायची. इथे बघा दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवलंय. कढईमध्ये तेल एवढंच गरम करायचं, जास्त कडकडीत करायचं नाही, अगदी मध्यम असं असलं पाहिजे. नंतर एक कचोरी सोडायची आणि अगदी मंद आचेवर तेला अगदी चांगली भाजू द्यायची. जर तुम्ही गॅस मोठी केली तर आतमध्ये मात्र ती कच्ची राहते. आता बघा मंद आचेवर छान अशी आपली कचोरी अगदी भाजली गेली तर आपण याला काढूनही घेऊया. अशाच पद्धतीने जे बाकीच्या कचोरी आहेत ना त्या सगळ्या आपण करून घ्यायच्या. अगदी मस्त बनतात, खायला तितक्याच छान लागतात. आणि याच पद्धतीने सगळ्या आम्ही कचोऱ्या इथे करून घेतलेल्या आहेत. सगळ्या कचोऱ्या रेडी झालेल्या आहेत. तर ही या कचोरी तुम्हाला तर मी तोडूनही सुद्धा दाखवते की कशा पद्धतीने, आणि त्याचबरोबर ना मिरच्याही तळल्या आहेत. चटणी बनवली आहे, हिरवी चटणी आणि त्याचबरोबर गोड चटणीसुद्धा आहे. तुम्हाला कोणती चटणी आवडते तर नक्की करून याच्यामध्ये ठेवायचे. आणि तोडूनही दाखवते बघा, मस्त अशी अगदी छान अशी आपली कचोरी मस्त रेडी झालेली आहे. खायला अगदी उत्तम लागते, नक्की करून ट्राय करून बघायचे. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.